नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. कोणतीही मशीन नसेल तुमच्याकडे तर साडीला फॉल कसा लावायचा घरच्या घरी हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो. तर मी मॅचिंगचा हा फॉल घेतलेला आहे, कॉटनचा आहे आणि धुवून इस्त्री करून घेतलेला आहे. तर बघा, आता जो नेस्ता पदर आहे, म्हणजे जो आपण नेस्ता पदर आहे त्या साईडला शिलाई मशीनने थोडंसं कडेने शिवून घ्यायचं, नाही तरी पिको करून घ्यायचं. आणि हे बघा, आता खालच्या साईडने जो आहे काठ त्या साईडला बघा एक इथं 4 बोट मी अंतर सोडलेलं आहे आणि तिथून मी फॉल लावायला सुरुवात करणार आहे. तर बघा, तुम्ही इंचपट्टीने मोजून पण घेऊ शकता. तर इथे टिक केली आहे मी आणि इथे आपल्याला जो फॉल आहे तो घ्यायचा आहे. आता बघा, मी इथे पाट घेतलेला आहे खाली असं मांडीवरती आणि दोन पदरी जी आहे धागा तो मी सुईमध्ये ओवून घेतलेला आहे. दोन पदरी घ्यायचा आहे आपल्याला. आणि बघा, एका साईडने असं फोल्ड करायचं आहे फॉल आणि उलटा म्हणजे जो उलटा आहे तो असा, हे बघा, उलट्या साईडने असे फोल्ड करायचा आहे आणि इथून आपल्याला हाताने छोटे छोटे टाके घालायचे आहेत सुईनी, सुई धाग्याने मॅचिंगचा धागा घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा, अगोदर इथं गाठ मारून घ्यायचा आहे, पक्क करून घ्यायचं आहे की जे की धागा निघणार नाही अशा पद्धतीने. आणि बघा, हे दोन्ही साडी आणि फॉल हे दोन्ही समान एकसारखं घ्यायचं आहे आणि इथे छोटे छोटे असे आपण शिलाई हात शिलाई असं करून घ्यायचं आहे हाताने. व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे ते. आणि चार असे झाले की नंतर आणखीन एक डबल परत एक असा टाका घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपली जर थोडासा धागा कुठे निघाला असेल तर तिथपर्यंतच उसवून जाईल, पक्क बसेल आपलं फॉल. अशा प्रकारे छोटे छोटे हे बघा असे सुईच्या साहाय्याने असे छोटे छोटे टाके घालून घ्यायचे आहेत आणि हे बघा असं फॉल आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे मी पूर्ण खालच्या साईडने मी फॉल सुई आणि धाग्याने हे बघा हाताने असं जोडून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
मधल्या वेळेमध्ये आपण हे असं घरच्या घरी आपण फॉल साडीला लावू शकतो आणि पैसे बचत करू शकतो. तर एका साईडने असे साईडने मांडी खाली घ्यायचा आहे साडीचा जो आहे साडी आणि अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ येईल, कुठेही चून येणार नाही आपल्या साडीला पण आणि फॉलला पण, गोळा पण होणार नाही साडी. तर अशाच प्रकारे आपल्याला खालच्या साईडने फॉल लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन आणि खूप युजफुल आणि युनिक असे माझे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती. तर नक्की माझे चॅनल चेक करा आणि व्हिडिओ सगळे बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर बघा, पूर्णच खालच्या साईडने मी फॉल लावून घेतलेला आहे. आता या साईडने आपल्याला वरच्या साईडने कसा लावून घ्यायचा आहे फॉल हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा, असं सरळ ठेवायचं आहे आपल्याला आणि एका साईडने अशी साडी खाली घ्यायची आहे गच्च. आणि बघा, अशा साईडने या साईडने असं फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला इथून चालू करायचं, डबल घ्यायचा आहे आपल्याला धागा सुईमध्ये वळून दोन पदरी आणि छोटे छोटे हे टाके टाकत पुढे सरकायचं आहे. तर व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे ते. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, अगदी 15 मिनिटामध्ये आपली साडीला फॉल लावून तयार होतो.
आणि काय होतं कधी कधी सीझनमध्ये, लग्नसराईमध्ये किंवा सणासुदीमध्ये आपण टेलरकडे देऊनही, पैसे देऊनही वेळेवर आपल्याला साडी भेटत नाही. त्यासाठी आपल्याला बघा आपण घरच्या घरी आपल्या वेळेनुसार आपण हे अशा पद्धतीने साडीला फॉल लावू शकतो आणि पैसे बचत करू शकतो. तर बघा अशाच पद्धतीने मी वरच्या साईडने पण फॉल लावून घेणार आहे. तर पूर्ण लावून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, थोडाफार युजफुल वाटला असेल तुम्हाला माझा व्हिडिओ तर नक्की लाईक करा. हे तुमच्या एका लाईकने मला खूप मोटिवेशन भेटतं आणि व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यासाठी त्या मेहनतीला एक लाईक नक्की करा. तर बघा आपला पूर्ण फॉल लावून झालेला आहे साडीला, तर कुठेही घोळ आलेला नाही आणि चुना आलेली नाही आहे फॉलला पण. खूप छान पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये 15 मिनिटामध्ये आपण साडीला फॉल लावून घेतलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर वेळात वेळ काढून माझं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन एक अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.